Audio Jungle. Audio Jungle.
सर्वांना नमस्कार. माझे नाव meghana_gandhi आणि माझ्या कवितेचे नाव आहे स्वप्न कमी संधी, स्वप्न कमी, स्वप्न मोठी संधी कमी. स्वप्न मोठी आहे डोळ्यात पण संधी मात्र कमीच. स्वप्न मोठी आहे डोळ्यात पण संधी मात्र कमीच. या स्पर्धेच्या युगात आपण पाठीच आहोत का अजून असेच वाटत राहील. या स्पर्धेच्या युगात आपण पाठीच आहोत का अजून असेच वाटत राहील. पदवी तर मिळाली पण आणि हातात प्रमाणपत्रही आलं. पदवी तर मिळाली आणि हातात प्रमाणपत्रही आलं, पण नोकरीचं दार मात्र बंदच राहिलं. पण नोकरीचं दार मात्र बंदच राहिलं. रिझ्यूमचे ढीग आणि इंटरव्ह्यूच्या रांगा, रिझ्यूमचे ढीग आणि इंटरव्ह्यूच्या रांगा, एकतरी कॉल यावा म्हणून रोज वाट पाहत राहा. एकतरी कॉल यावा म्हणून रोज वाट पाहत राहा. त्यात घरच्यांच्या अपेक्षेमुळे मनात मात्र बेचैनी. त्यात घरच्यांच्या अपेक्षेमुळे मनात मात्र बेचैनी. जॉब कधी लागेल याच विचारात दिवसही निघून जाईल. जॉब कधी लागेल याच विचारात दिवसही निघून जाईल. कोणी म्हणे अनुभव पाहिजे तर कोणी म्हणे रेफरन्सने लागेल. कोणी म्हणे अनुभव पाहिजे तर कोणी म्हणे रेफरन्सने लागेल. पण आजचे युग हे स्किल्सवरती चालते हे यांना कोण सांगेल. पण आजचे युग हे स्किल्सवरती चालते हे यांना कोण सांगेल. म्हणूनच स्वप्न मोठी आणि मार्ग अडथळ्यांनी भरलेला. म्हणूनच स्वप्न मोठी आणि मार्ग अडथळ्यांनी भरलेला. संधी कमी म्हणून प्रवास कठीण झालेला. संधी कमी म्हणून प्रवास कठीण झालेला. कधी कधी या युगात हरवल्यासारखं वाटतं. कधी कधी या युगात हरवल्यासारखं वाटतं, पण स्वतःला हरवून नाही द्यायचंय. या स्पर्धेच्या युगात मिळालेल्या प्रत्येक संधीचं सोनं करायचंय. या स्पर्धेच्या युगात मिळालेल्या प्रत्येक संधीचं सोनं करायचं. आयुष्यात जरी संधी कमी मिळाल्या तरी स्वप्नांच्या जोरावर जिद्दीने पुढे जात राहायचंय. आयुष्यात जरी संधी कमी मिळाल्या तरी स्वप्नांच्या जोरावर जिद्दीने पुढे जात राहायचंय. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर नेहमी यशस्वी व्हायचंय. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर नेहमी यशस्वी व्हायचंय. धन्यवाद.